Hello everyone, welcome back to my channel. Me Bhavana Bhavsar आणि माझी मुलगी स्वरा भावसार. आज स्वराचा annual day आहे, तर मी ते फंक्शन अटेंड करायला चालली आहे. स्वरा कुठल्या गाण्यावर डान्स करणार आहे, annual dayची थीम काय आहे, सगळं आपण व्हिडिओमध्ये नक्की मी दाखवेल तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वराला स्कूलमध्ये सोडलं. म्हणजे ॲक्च्युली दोन ब्रांचेस आहेत स्वराचे, एक सिटी ब्रांच आहे आणि एक मेन ब्रांच आहे, ती आहे सावखेड्याला. तर प्रोग्राम सावखेड्याला आहे, पण मुलांना सिटी ब्रांचलाच सोडायचं होतं, तर आम्ही तिला सोडलं. आता आम्ही पुढे निघतो आहे प्रोग्राम बघण्यासाठी सावखेडा ब्रांचमध्ये. आम्ही ऑन टाईमच पोहोचलो आहे, कारण सीट्स फुल होऊन जातात आणि आम्हाला पुढे बसायचं होतं, त्यामुळे आम्ही खूप वेळेतच तिथे पोहोचलो, जेणेकरून आम्हाला फर्स्ट सीट मिळेल. आणि इथे आमची सगळी गँग जमा होणार आहे. जागा पण त्यांनी सांभाळून ठेवल्या आहेत. चांगलं डेकोरेशन आपल्या वेळेला असायचं का नाही? तुझ्या वेळेस गॅदरिंग असं असायचं?
ए, तू येशील ब्लॉग मध्ये.
तुझ्या वेळेस कसं असायचं?
श्री देवा ग श्री गणेश देवा गणेश मेरी देश.
ये ये, हळूहळू पाय बघ.
अभि, तुझ्या वेळेस कसं असायचं?
Hello hello check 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 hello hello.
मेरे देश की धरती.
मस्त स्टेज, मस्त अरेंजमेंट केलेलं आहे. आम्ही वेळेत पोहोचलोय, पण प्रोग्राम थोडा लेटच सुरू होईल असं वाटतंय. आम्हाला तर साडी घालायला लावायची अँकरिंगला.
हा, आपल्या ह्याच्यात योग योग असं नाही करू ना.
Hello check check.
तर ठेव खाली तुझं. आणि तुझ्या गॅदरिंगच्या वेळेस कोणता डान्स होता ते पण सांग.
काय कर,
नव्हता, मी कधी घेतला नाही का भाग.
तरी पण कोणता भाग कोणता करायची ते सांग.
कधीच नाचली नाही का तू?
हाय का?
नाही, माझ्या दादाला आवडलं नाही, मी नाही नाचली. नव्हती.
आता थोड्याच वेळात प्रोग्राम सुरू होईल आणि रात्रीचं प्रोग्राम बघायला खूप आवडतं. आणि इथे फूड स्टॉल पण आहे. हेलो मैम, बहुत अच्छा अरेंजमेंट है.
Hello. Thank you so much.
अपने टाइम तो इतना होता भी नहीं था.
Exactly.
Thank you.
Welcome.
सुरुवात झाली आहे प्रोग्रामची. इथे हे रिपोर्टर्स आहेत, म्हणजे ते स्कूलचं वर्षभरात काय काय फंक्शन झाले, काय काय achievements केल्यात स्टुडंटने, ते सगळं आपल्याला इथे माहिती देतात PowerPoint presentation through.
We are excited to see our students perform with grace and enthusiasm. Students have worked with a lot of hard उनका स्वागत कीजिए.
I am
We uphold this tradition with the lighting of the lamp,
जसं लग्नात आलोय खायला,
Buffet चालू आहे.
a symbol of
gathering असं वाटतच नाही.
buffet चालू आहे,
knowledge,
buffet चालू आहे.
बुफे.
enlightenment,
Poonam, काय ऑर्डर केलं?
आणि इथे
and
नाही, मी
काय असं
positivity.
Already check केलं होतं.
ए, मेनू कार्ड बघ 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 बघ.
The lighting of the lamp has a deep spiritual and cultural significance in our Indian
हे सर्व menu होता आमच्या ह्याच्यात.
आहे
tradition.
होता.
बघ ना.
The flame signifies
fresh
खायला आलोय आपण.
the removal of
नेमकं आलो कुठे
काय काय
ignorance
आपण?
काय काय सांगू सांग.
गॅदरिंगला, हॉटेलला की लग्नाला?
and the
आम्ही आलो आहे खायला.
of wisdom and clarity.
खायला.
French fries.
It illuminates,
ही आहे, हिला त्यांना सारखी भूक लागत राहते.
तुम्ही करा फायनल,
वाटतंय का?
symbolizing the light of knowledge
तोपर्यंत मी याला फ्रेंच fries घेऊन देतो.
वाटतंय मी खाणारी आहे.
that dispels the
तुम्ही फायनल करा, मी याला फ्रेंच फ्राईज
हो हो, त्याला French
darkness of
पहिले घेऊन.
फ्राईज घेऊ दे.
ignorance.
काय खायचं बोला.
At KGIS, the lamp lighting ceremony is more than a tradition.
असं लगेच खाण्यासारखं असं इंटरेस्ट काय वाटत नाही मला. असं वाटतंय की
मी खायला चालली आहे.
It is a commitment to excellence, learning,
दाबेली.
French fries आणि दाबेली घेते त्याला.
and the path of truth.
वो तो तेरा अलग रखना तू तेरा.
पॉपकॉर्न त्याचं काही एवढं हे.
It inspires us to spread light wherever we go, encouraging curiosity and fostering creativity in every individual.
चलो चल. इथं लॅम्प लाइटनिंग चालू आहे आणि आपण खातोय. चलो.
Thank you. Thank you so much, sir. And from here on, we really wish that we could have given small token of love to everybody of you all present here, which I would request my students to be giving it to you.
Bhavna.
So my students who happen to be your kids will be giving lots of token of love and love in their performance.
Arohi.
And what they demand in return is only claps and appreciation. So let us just practice how we're going to clap and applaud. Thank you, thank you so much. So when I tell my students, I say on the
Throughout the event. Now, moving ahead, our young artists are eagerly waiting for the show to begin. But before we start, हम
एक नंबरची हावरी.
स्कूलवाल्यांनी असंच प्रोग्राम अरेंज करावं खायसाठी.
स्कूल में हैं और स्कूल प्लीज सुनिए।
तू दोन दाबेली खाणार आहे?
उम्मीद है इतनी एक्टिविटी के बाद आप सब थक गए होंगे, तो आप अभी जिस तरह बैठे हैं पूरे इवेंट में उसी
नाही त्यांना आणि बी आहे. चला.
बघ कशी पळते, स्वतःच घेऊन घेतलं, चालली आणि घेणार नाही तुझ्या
तरह बैठे रहें। Rule number 2,
काय
take out your phone please.
हात नाही टाकणार तुझ्या प्लेटमध्ये. काय काय घेतलंय ग?
Phone, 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 come on.
त्याला दाबेली पण.
वेळेत सीटवर बसलो आणि पहिला डान्स एन्जॉय केला.
Lion, lion is the king of the jungle.
छोटे छोटे मुलं किती सुंदर डान्स करतात. त्यामागची टीचर्सची मेहनत बघा. त्यांना स्टेजच्या समोरून डान्स करून मुलांना दाखवावं लागतं, गाईड करावं लागतं, तेव्हा हे छोटे छोटे मुलं इतके छान डान्स करू शकतात. टीचर्सची पण खूप मेहनत असते यामागे.
इतनी सारी तालियां किसके लिए बजी? आप लोगों के लिए. So these were our nursery munchkins.
What a wonderful performance it was. In प्यारे
आपण काय म्हणायचो याला?
Very good. That was really nice.
Okay, so now आपको जेल में जाना.
हा आमच्या ग्रुपच्या मुलींचा डान्स. जवळजवळ आमच्या सगळ्यांच्याच मुली याच डान्समध्ये होत्या. सगळे डान्स परफॉर्मन्स झाल्यानंतरच प्रोग्रामच्या शेवटी मुलांना पॅरेंट्सला दिलं जातं, कारण पॅरेंट्स एन्जॉय करू शकतात मग पूर्ण प्रोग्राम. आता आम्ही मुलांना घेऊ आणि घरी जाऊ.
लागतोय.
अरे, तू याकडचं चालू कर ना, मागे पण आहे ना.
बरेच रात्र झाली ना. किती वाजले? 9:15. मागच्या वेळेस कुठं आलं होतं?
अरे आहे पण ते AU ते दाबणं.
बस.
मागच्या वेळेस किती वाजले तेव्हा ना?
मागच्या वेळेस 11 वाजले होते.
मागच्या वेळेस तर खूप टाइम होऊन गेला.
स्वराचा डान्स नंतर एकच डान्स झाला.
त्यानंतर आम्ही सगळेच हॉटेलमध्ये गेलो, जेवलो आणि मग घरी गेलो. खूप एन्जॉय केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.